हे शांततापूर्ण वातावरणामध्ये गेली 50 वर्षे इथं राहत आहे. इथं त्यांनी CCTV कॅमेरे लावले. का लावले? कारण इथे कोणी बाहेरचा माणूस येऊ नये, इथं काही गैरप्रकार घडू नये, कोणाचा वादविवाद होऊ नये.
स्वतःच्या खर्चाने.
इथं आपण जेव्हा बघतोय बघा, नुसतं एक मेसेज 15 मिनिटं 20 मिनिटं आधी फक्त कळाला आहे की मी इथं येतोय आणि लगेच आज जर एवढा जनसमुदाय इथं सहभागी होतोय, इथं हजर होतोय, म्हणजे याचा अर्थ इथले नागरिक हे किती एकोप्याने राहत आहे. प्रत्येक सुखादुःखामध्ये, प्रत्येक जाती धर्माच्या अंत्ययात्रा असेल, त्या प्रत्येक दुःखामध्ये, शेवटच्या यात्रेमध्ये, इथं लग्न सोहळा असेल, कोणत्या जाती धर्माचा असू द्या, हे सगळे कुटुंबासारखं इथं हे 1100 घरांची ही वस्ती म्हणजे जवळजवळ 5-6 हजार लोकांची ही वस्ती गुणागोविंदांना राहते. एकीकडे देश कशा जाती धर्माच्या विळख्यामध्ये एका वेगळ्या दिशेकडे वाटचाल करतोय आणि दुसरीकडे ह्या पूर्ण देशाला एकात्मतेचं प्रेरणा, आदर्श देणारी ही वस्ती कुठे? सगळ्यात पहिलं तुमच्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. ह्या वस्तीमध्ये अतिशय जाती धर्माच्या पलीकडे, आणि मी नेहमी सांगतो की धर्म ह्या शब्दाची व्याख्या 2000 वर्षापूर्वी काय होती? निसर्ग निर्मित स्वभाव. म्हणजे अग्नीचा धर्म काय? स्वतः जळणं, दुसऱ्याला जाळणं. बर्फाचा धर्म काय? स्वतः थंड राहणं, दुसऱ्याला थंड करणं. कालांतराने भाषा बदलली आणि धर्म शब्दाची व्याख्या बदलली आणि मग झाला कर्तव्य. पतिधर्म, पिताधर्म, पुत्रीधर्म, पुत्रधर्म यांचे कर्तव्य काय? कालांतराने परत भाषा बदलली आणि मग धर्म शब्दाचा अर्थ झाला हिंदू, बौद्ध, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन. अरे हे धर्म नाही आहे, हे संप्रदाय आहे. एका समूहाचे जीवन जगण्याचे नियम, पेहराव कसा असावा, कपडे कसे असावे, लग्न कसे असावे, सण कसे असावे, देव कसा असावा, त्या देवाचं घर कसं असावं, हे सगळं सांगणारी एक यंत्रणा म्हणजे तो संप्रदाय. आणि धर्म जसा सगळ्यांसाठी आकाश एक आहे, सगळ्यांसाठी पृथ्वी एक आहे, सगळ्यांसाठी पाणी एक आहे, तुम्ही आम्ही श्वास घेतो तो श्वास एक आहे, तुमच्या माझ्यातलं रक्त एक आहे. अरे आपण जेव्हा ब्लड बँकेत जातो ना, म्हणत नाही मला हिंदूचं रक्त दे, मला मुसलमानाचं रक्त दे, मला बौद्धाचं रक्त दे, आपण सांगतो की मला फक्त रक्त दे. हां, आणि मग ह्या जातीभेद कशासाठी? आज ही सोसायटी, ही इंदिरानगर, ही जी वस्ती आहे, ही पूर्ण देशाला प्रेरणा देते, एकात्मतेचं प्रतीक. इथं सांगते आम्ही जात म्हणून नाही जगत, आम्ही माणूस म्हणून जगतो आहे. आणि आज झालंय काय, मी एकदा व्याख्यानामध्ये माझ्या, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर व्याख्यान दिलं, मला लोकांचे मेसेज आले तुम्ही बौद्ध आहात का? मी एकदा महात्मा फुलेंवर बोललो, मला लोकांचे मेसेज आले तुम्ही माळी आहात का? मी एकदा छत्रपती शिवाजी महाराजांवर बोललो, मग मला मेसेज आले तुम्ही मराठा आहात का? मग मी एकदा अण्णाभाऊ साठेंवर बोललो, मला मेसेज आले तुम्ही मातंग आहात का? मग मी एकदा माणसावर बोललो, मला अजूनही फोन आला नाही विचारायला तुम्ही माणूस आहात का? म्हणजे आपण आपल्यातला माणूस मारून टाकलाय आणि जाती धर्म जिवंत ठेवले. म्हणून मी या माध्यमातून, या वस्तीच्या माध्यमातून पूर्ण देशाला आवाहन करतोय, जात धर्म पक्ष संघटना सगळं बाजूला ठेवा, फक्त माणूस म्हणून जगा, माणूस म्हणून जगा. हाच या माध्यमातून एक दिव्य संदेश आहे. आणि या माध्यमातून आता महानगरपालिकेला सुद्धा माझं आव्हान आहे, आता तुम्ही वेळीच जागे व्हा. आणि तुम्ही जो ठराव घेतलाय 2010ला की तुम्ही या एक नाममात्र जी 25% रक्कम हवाई दलाला द्यायची, ती जागा, ही जागा तुमच्याकडे वर्ग करायची, नाही तर हे तुमचेच लक्तर आहे, हे तुमच्या विकासाची प्रेतयात्रा आहे. हां, म्हणजे तुम्ही एकीकडे इथे विकास करता, मोठमोठे शासनाचे निधी खर्च करता, मग ते काय तुमच्या बापाची पेंड आहे का? तुम्ही कुठं आवतं धरून ते पैसा कमावला का? अरे ह्याच गोरगरीब जनतेच्या करातला पैसा आहे. हां, आणि मग तुम्ही आता परत यांच्याशीच खेळताय. म्हणजे एवढे विकास कामं करायचा तुम्हाला अधिकार होता का? अरे साधं आपण नुसतं स्वतः एक शौचालय बांधायचं असलं तरी आपण त्या मालकीची, त्या जागेची परवानगी घेतो, शासनाचा पैसा आहे, तो खर्च कसा झाला, कुणी ठराव दिला, बिलं पास कुणी केले, हे पैसा मग काय हे फक्त ठेकेदारांचे खिसे भरायला, पुढाऱ्यांचे घरं भरायला हा सगळा खेळ खेळलाय का तुम्ही? आणि आता ह्या लोकांशी खेळायचंय महानगरपालिकेची निवडणूक आली म्हणून. तुम्हाला काय वाटतं, ही नोटीस म्हणजे निवडणुकीचा जुमला? कारण ज्या हवाई दलाने ही जागा मनमोकळेपणाने यांना बहाल केली त्या हवाई दलासाठी टाळ्या वाजवा. म्हणजे याच लोकांच्या कष्टाने आपला देश सुरक्षित राहावा त्यासाठी जी रनवे तयार झाला त्या रनवेमध्ये ह्याच लोकांनी 2.5 रुपये 3 रुपये रोजानी कामं केली रे. हा, अरे काही लोकांचे इथं मृत्यू झाले, काही पिढ्या खपल्या, इथं ज्यांचे इथं जन्म झाले, काही इथं मेलेत. ही नुसते चार भिंतीची घरं नाही आहे, ही यांच्या आठवणी आहे, यांच्या भावना आहे. आणि आज तुम्ही त्यांच्यावर बुलडोजर फिरवा निघाले. अरे लाजा वाटू द्या, जनाची नाही मनाची ठेवा. आणि मग हवाई दलाने जर तुम्हाला 2009ला पत्र लिहिलं आणि तुम्हाला उशिरा का होईना, म्हणजे तुम्हाला आधी त्यांनी पत्र लिहिलं, तुम्ही जागे नाही झाले, मग त्यांनी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं, मग जिल्हाधिकाऱ्यांनी परत त्यांना पत्र लिहिलं आणि महानगरपालिकेला पत्र लिहिलं की हा तुमचा विषय तुम्ही मार्गी लावा. मग महानगरपालिकेला उशिरा जाग आली आणि मग त्यांनी 2010ला स्थायी समितीच्या बैठकीमध्ये ठराव घेतला की आता जी 25% हवाई दलाने रकमेची मागणी केली ती रक्कम त्यांना द्यायची आणि ही ह्या इंदिरानगर ह्या झोपडपट्टीची जागा महानगरपालिकेकडे वर्ग करायची. म्हणजे प्रत्येक वेळी विकास कामं करायला हवाई दलाची परवानगी घ्यावी लागणार नाही. आणि नंतर ती जागा यांना जशा इमारती हे घरं यांचे, यांनी अख्खं आईचं बायकोचं सगळं सोनं नाणं गावाकडच्या जमिनी कर्ज करून उसनवार घेऊन पोटाला चिमटा घेऊन एक वेळी अर्धपोटी झोपून आणि त्यांनी ही भव्य दिव्य घरं उभी केली. आणि आता तुम्ही म्हणता हे अतिक्रमण आहे. हा, अरे जर ह्या मानसिक धक्क्यातून जर इथं कोणी जीवाचं बरं वाईट केलं, मला जेव्हा फोन आले लोक म्हणतात आम्ही जर इथून जर बाहेर गेलो आम्ही जगायचं कसं, जायचं कुठं? अरे भाडेकरू सुद्धा 11 वर्षे राहिला तर त्याला घरातून काढायचा अधिकार नाही. आणि मग तुम्ही यांना 50 वर्षानंतर यांच्या स्वतःच्या हक्काच्या घामानी कष्टाने उभ्या केलेल्या घरांमधून हाकलणार?
हा, मग हा कायदा काय फक्त भाडेकरूला आहे? म्हणजे भाडेकरू सुद्धा 11 वर्षे राहिला तर त्याला घरातून काढता येत नाही, भाडेकरूला सुद्धा त्याचा बेघर करता येत नाही. आणि अजून एक कायदा सांगतोय, 12 वर्षे जर सतत शांततापूर्व वातावरणामध्ये जर कब्जा राहिला तर त्या मिळकतीचा मालक तो कब्जेदार होतोय. अरे यांची तर स्वतःची घरं बांधून कब्जा आहे 50 वर्षापासून आहे. आणि हाच कायदा शासकीय जागेला 30 वर्षाचा आहे आणि हे 50 वर्षापासून आहे. आणि तेही स्वतः स्वखुशीने हवाई दलाने वसवलेली ही वस्ती आहे, इंदिरा गांधींनी वसवलेली ही वस्ती आहे. मग आता नागरिकांनी बोलले का इंदिरा गांधींच्या नावाने ही सोसायटी आहे, हे वस्ती आहे, म्हणून या सरकारच्या पोटात दुखतंय का? ओ माननीय मोदी साहेब, तुम्हाला माझी एक हातजोडून विनंती आहे. नागरिकांचं असं म्हणणं आहे, माननीय नरेंद्र मोदी नगर नाव दिलं तरी आम्हाला चालेल, पण आम्हाला बेघर काय करू नका. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान जय जवान. भूमिपुत्र फाउंडेशनचा, भूमिपुत्र फाउंडेशनचा,
छत्रपती शिवाजी महाराजांची, बाबासाहेब आंबेडकरांचा
छत्रपती विजय असो.